Bhajpa Amravati ग्रामीणने आज आरक्षणासंदर्भात राहुल गांधींच्या वक्तव्याचा समाचार घेत भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली अमरावतीच्या इरविन चौकात जोरदार निदर्शने केली. यावेळी डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. त्याच भाषणातील प्रमुख मुद्दे. राहुल गांधी खरे म्हणजे आता जातीवादावर आले आहेत. नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई, चंद्रपूरमध्ये पराभूत केलं. राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला. आता अमेरिकेत जाऊन राहुल गांधी म्हणतोय, भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली तर पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू. नेहरूंनी मुस्लिमांना खुश करण्यासाठी तीनशे सत्तर मध्ये काश्मीरमध्ये आरक्षण ठेवले नाही. अल्पसंख्याकांच्या संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठ आरक्षण ठेवले नाही. पुन्हा काँग्रेसला मुस्लिम प्रेम दाटून आले. त्यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही. त्यांना अनुसूचित जातीचे, अनुसूचित जमातीचे, आदिवासींचे आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपतंय. मुस्लिमबद्दलचे प्रेम दाटून आल्याने आरक्षण संपले पाहिजे हा विचार प्रत्यक्ष मांडून टाकला. आरक्षण संपवण्याचे खरे दात त्यांनी दाखवून दिले. लोकसभेत संविधान वाचा, आरक्षण वाचवायला बोंबा ठोकल्या. आता स्वतःचं मन मोकळे करत आरक्षण बंद केलं पाहिजे हे राहुल गांधींनी सांगितले. म्हणजेच खालचे दात यांचे वेगळे होते, दाखवायचे दात वेगळे आहे. त्यांचा पर्दाफाश केला पाहिजे. त्यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल, ओबीसीबद्दल प्रेम नाही. त्यांना मुस्लिमांबद्दल जास्त प्रेम आहे. त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. भाजपा हे कधीच सहन करणार नाही. राहुल गांधी काँग्रेसच्या मनसुबा कधीच भाजप पूर्ण होऊ देणार नाही. The sting operation news, Amravati.